देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. राज्य का नेता कैसा हो? अरे, राज्य का नेता कैसा हो? देश राज्य का नेता कैसा हो? एकच भाऊ, महाराष्ट्राचा एकच भाऊ.
हा, पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत. आम्हाला जल्लोष साजरा केलेला आहे, काय सांगा?
आज पुन्हा एकदा भव्य अशी दिवाळी महाराष्ट्रामध्ये आणि न- महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात साजरी होत आहे. आमचे सर्वांचे लाडके नेते, जे अठरा अठरा तास स्वतः कामं करतात या राज्याच्या जनतेसाठी, असे देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री होत आहेत. पुन्हा एकदा ते राज्याची धुरा हाताळत आहेत. त्या गोरगरीब जनता, माय भाऊनी, माय माऊली सगळ्यांची सेवा करण्यासाठी या राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, लाडक्या भावांनी, या सगळ्यांनी मिळून देवेंद्र भाऊ आणि महायुतीला भरभरून असं अ, यश पदरात घातलेलं आहे. आज आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद झालेला आहे. ही संख्या जरी कमी असली तर खूप जण आज देवेंद्र भाऊच्या कौतुक पाहण्यासाठी मुंबईला गेलेले आहेत. आम्ही पण सगळे आता हा उत्साह साजरा करून आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या सगळ्या सर्वसामान्य माता भगिनी असतील, शेतकरी असतील, तरुण असतील, कष्टकरी असतील, या सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला आहे. तुम्ही बघा, आज सगळ्यांच्या चेहऱ्यावरला जो आनंद आहे तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहेत. ते एकटे आले नाही, ते जाताना सांगितले होते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, परंतु जाताना सांगताना त्यांनी सांगितले होते माझ्या बरोबर मी ह्या दोन्ही दोघांनाही घेऊन येईन, राष्ट्रवादीनाही घेऊन येईन आणि शिवसेनेला घेऊन येईन. आज खूप आनंदाचा क्षण आहे, म्हणून आम्ही सगळ्या लातूरकरांनी, कार्यकर्त्यांनी आज आम्ही दिवाळी साजरी करतोय, आनंदाने पेढे वाटतोय. आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि ह्या सगळ्यांचं श्रेय पूर्ण माता भगिनींना आहे, लाडक्या बहिणींना आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना आहे.
भारतीय जनता पक्ष.
आता हे आपण आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे, फटाके आतषबाजी करून. काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची गटनेतेपदी जी नियुक्ती झाली आहे, त्यानिमित्तानं आम्ही लातूर शहरातले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मिळून सर्वांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. आणि उद्या जो मुख्यमंत्री तिसऱ्यांदा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणत पुन्हा एकदा देवभाऊ आलेले आहेत आणि यासाठी आम्हा सर्व लाडक्या बहिणींचा भरभरून आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. आणि उद्या ते तिसऱ्यांदा आपल्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, त्यासाठी आम्ही सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी व जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. धन्यवाद.